नमस्कार, माझं नाव आहे संस्कृती सचिन संगणगिरे. तर मी तुम्हाला अजून एक नवीन कोडिंग सांगणार आहे. तर आपण ते कोडिंग करूया, चला. तर आपल्याला पाहिजे ॲव्हरी वॉकिंग. तर आपण घेतलेलं आहे हिला. तर हिनं कसं चालते आपण तेही बघू. आपण मागलच्या बारीत कार कसं चालते, लॉयन कसं चालतं याची कोडिंग पाहिलेली होती. तर आता पाहूया ह्याची coding. When green flag click, कंट्रोलमध्ये जायचं, मग हे जे रिपीट आहे तिथं करायचं 100. मग जायचं मोशनमध्ये, मूव 10 स्टेप अँड जे लुक्समध्ये जाऊन नेक्स्ट कॉस्ट्युम. तर आता घ्यायचं मोशनमध्ये जाऊन if on H buck हे घ्यायचं. मग circulation style left right left right. Okay, तर आपण याला करूया स्टार्ट. पहा कसं फिरते आहे. 2 3 एवढीच झालेली आहे. 200 आहे इथं. पहा तुम्ही, पहा कसं वॉकिंग करत आहे. इथं जेव्हा आपण दाबतो तेव्हा हे चालते, जेव्हा आपण इथं दाबतो तेव्हा हे चालते. धन्यवाद.